नमस्कार, गुड इव्हनिंग. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. सगळेजण डोळे लावून बसले होते ती जाहिरात, अर्थात 9 नोव्हेंबर 2025 रोजी होणारी कंबाईन अर्थात संयुक्त गट ब पूर्व परीक्षा 2025 कंबाईन प्रिलिम्स, आणि याची जाहिरात येण्याची वाट बघत बसणारे सगळेजण मुलं आपले परीक्षार्थी, आणि त्यासाठी जे काही टेलिग्रामवर चाललं होतं की PSI 500, STI 280, ASO 55, sub registrar 24, सगळं खरं आहे, सगळं खरं आहे. परंतु ही जी जाहिरात येणार होती जुलैमध्ये, तुम्ही जर पाहिलं असेल आयोगाचं जे काही त्यांनी पुढे या वर्षभराचं शेड्यूल दिलं होतं त्याच्यानुसार पाहिलं तर जुलै महिन्यामध्ये कंबाईन गट बची जाहिरात येईल असं त्यांनी सांगितलं होतं आणि परीक्षा 9 नोव्हेंबरला आहे, बरोबर. प्रश्न असा झाला, जाहिरात टाकायची आणि PSIचं आणि सब रजिस्ट्रारची जागा आल्या आहेत, पण त्या काय ॲड झालं नाही माहीत नाही, कारण 24 जागा 2025 या RTIमधून माहिती मागवली की 24 जागा ह्या 2025च्या परीक्षेसाठी आल्या आहेत. 2025च्या परीक्षेसाठी सब रजिस्ट्रारच्या 24 जागा आहेत आणि त्या फिक्स येणारच आहेत. PSIच्या 393 जागाचं ऑलरेडी आहेत, पण त्या 500पर्यंत जाऊ शकतात, म्हणजे 500 ह्या जागा ॲड होणार. आणि तुम्ही आता जाहिरात पाहिली असेल तर जाहिरातीमध्ये खाली पॉईंट वाचा, त्यात सगळं सविस्तर सांगितलं, म्हणजे असं नाही किंवा हवेत गोळ्यात, तर त्या जाहिरातीमध्ये सविस्तर वाचल्याच्यानंतर आपला नमूद केल्यावर कळून जातं. आपल्याकडे एक शंका कुशंका होती, त्या शंका कुशंका एक 2-3 मुद्दे आपल्या इथं बोलायचे आहेत. अमित काय म्हणता तुम्ही की SBCला एज लिमिट 38 असते की 43? ओपन सोडून सगळे EWS कास्टवाले, सगळे कास्टवाले जे आहेत कास्टमध्ये आरक्षण घेणार त्यांना 43 आहे, ठीक आहे. आणि प्रवीण सरांचं काय म्हणणं की PSI paper 2ला काहीतरी चेंजेस होणार आहे असं कळतंय, चेंज होणार आहे का तेही आपण बोलू इथं. बघा याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, एकंदरीत परीक्षा योजना टाकलीच नाही त्यांनी, डायरेक्ट सांगून दिले. PSI, STI आणि ASO जागा टाकल्यात की त्यांनी 3 ASOच्या जागा वाढणार आहेत, STI सुद्धा अजून वाढणार आहेत, ASOच्या जागा आणि STIच्या ह्या आहेत त्याच्यात वाढणार आहेत, PSIच्या जागाची ज्या ॲड होणार आहेत, आणि दुसरी गोष्ट सब रजिस्ट्रारच्या जागा किमान 24 तर फिक्स आहेत. परंतु आत्ता जर ही जी आहेत ह्याच्यात त्यांनी सगळं खाली दिलेलं आहे. खाली काय दिलं आहे की ह्यामध्ये समाविष्ट नसणारी पदं, यामध्ये समाविष्ट नसणारी पदं म्हणजे कोणती, PSI आणि सब रजिस्ट्रार, त्यांच्या जागा ॲड होतील पूर्वपरीक्षेपूर्वी, आणि याच्यामध्ये जे काय पदसंख्या वाढेल ती म्हणजेच पूर्वपरीक्षेचा निकाल लागण्यापूर्वी, म्हणजे पूर्वपरीक्षा झाल्याच्या नंतर निकाल लागण्यापूर्वी, म्हणजे नोव्हेंबरमध्ये 9 नोव्हेंबरला परीक्षा आहे, डिसेंबरच्या शेवटी निकाल लागू शकतो, तोपर्यंत जरी मागणीपत्र आलं तरी आम्ही त्याच्यात ॲड करणार आहोत असं त्यांनी सांगितलं.
त्यामुळं ह्या PSIसाठी आपलं जे वाटतंय, आता शंका दोन आहेत बरं का, म्हणजे PSIचं स्वतंत्र परीक्षा योजना येऊन स्वतंत्र त्याचा पेपर बी होऊ शकतो, सांगता येत नाही आहे, होऊ शकतं, शक्यता आहे. कारण का PSIच्या बाबतीत कायद्यांचा सिलेबस येणार असं म्हणतात, यावर्षी नाही तरी पुढच्या वर्षी येईल, पण येणार आहे असं कन्फर्म आहे. मग ह्याच्यामध्ये जे आता आपल्याला जागा दिल्यात बघा ना, ASO जागा किती येतं, S16. ज्या वेळेस या PSIचा ASO सहाय्यक कक्ष अधिकारीचं पेमेंटचं S scale जे आहे ना, S16वर गेला का, तेव्हापासून सगळे मुलं राज्यसेवेचे सुद्धा करणार आहे ASOकडे टकलावून बसले होते. ASOला जागा किती येतात, जागा आल्या 3 <laughs> 3, आणि त्यातली एकच जागा आहे ओपन जनरलसाठी, बाकी कुठंच काही नाही. ओपन फिमेलसाठी एक, मेलसाठी एक आणि एक SCसाठी राखीव. ठीक आहे, म्हणजे बाकीच्यांनी काय करायचं, काहीच नाही करायचं. ह्या जागा वाढणार आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला आत्ताच सांगतो मी, ह्या जागा ज्या आहेत ह्या 55पर्यंत जातील, ह्या आकडा 55पर्यंत जातोय, काळजी नसावी एक. आणि दुसरं जर आपण याच्यामध्ये पाहिलं, STIच्या जागा बी खूप चांगल्या आहेत. आणि ह्याच्यात एक आश्चर्याची बाब आहे, ओपनसाठी जागाच नाही, ओपनसाठी जागाच नाही. सगळ्या 279 279 राखीव आहेत. 72% आरक्षण आहे सध्या महाराष्ट्रात पाहायचं म्हटलं तर. आणि या 72% आरक्षणामध्ये सगळ्या जागा आरक्षितच झाल्या त्या 279. बघा ना, म्हणजे याच्यामध्ये एक आहे, प्रत्येक कास्टला जागा मिळाली, पण ओपनवाल्यांनी काय करायचं, ओपनवाल्यांनी करायचं काय? त्यामुळे याच्यात बी जागा ॲड होणारच आहेत STIमध्ये, काहीतरी किमान जागा ॲड होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे आपल्याकडे की जे PSIची तयारी करणारे आहेत, PSIसाठीचं, PSIसाठीच्या जागा रिक्त आहेत आणि PSIसाठी जागा येणार आहेत, सबरजिस्टरच्या जागा येणार आहेत. परंतु आणि सबरजिस्टर आणखी एक शंका काय येते मनात माहिती का, की आपल्याला PSI सबरजिस्टरच्या जागा किती आहेत, 24 जागा. ह्या 2025च्या ॲडसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे गेलेल्या आहेत असं मागलच्या 15 दिवसापूर्वी आपण RTI टाकून मागवलं आणि त्याच्यामध्ये आयोगाने सांगितलं की 25साठी 24 जागांचं मागणीपत्र आलेलं आहे. मग ते ह्या ॲडमध्ये का नाही ॲड केलं? मग त्यावरून असं कधी कधी वाटतं की पूर्वी बघा तुम्ही एक्साईजला, सबरजिस्टरला आणि PSIला त्यांचा पेपर सेकंड व्हायचा, सेकंड वेगळा व्हायचा, त्यांना कायदे होते, सबरजिस्टरसाठी कायदे होते, PSIसाठी होते, आणि म्हणजे वेगवेगळे कायदे त्यांचे त्यांचे डिपार्टमेंटचे, आणि एक्साईज SIसाठी सुद्धा कायदे होते. मग एक शंका अशी वाटते की सबरजिस्टर आणि PSIसाठी जर काही स्वतंत्र तरतूद जर करायची नाही ना, असं एक वाटतं. एक शंका वाव घ्यायला जागा आहे. आणि दुसरं असं की हे जर सगळं वाचलं तर ह्याच्यात आणखी कळतं की बाबा याच्यात बी ॲड करू शकतात ते. त्यामुळं ह्या दोन बाबी आहेत. एक तर एक फिक्स आपण ठरवायचं की ह्याच्यामध्ये जागा येणार आहेत, वाढणार आहेत, म्हणून अभ्यास जोरानं करायचा. बरेचसे मुलं इथं थोड्या कमी जागा दिसल्या की डिप्रेशनमध्ये जातात, काही गरज नाही आपल्याला. बघा तुम्हाला ASO व्हायचं नाही, ASO तर ASO होण्यासाठी एक जागा ओपन जनरल आहे, तुम्ही महाराष्ट्रातून पहिले या ASO होऊ शकता. एक जागा लढायला आहे ना, त्यामुळे आपल्याला पदाची गरज आहे. सब रजिस्ट्रार येतील, ASO वाढतील, PSIच्या येतील. मग ते PSIच्या सब रजिस्ट्रारच्या बाबतीमध्ये एकच शंका की स्वतंत्र येणार की एकत्र येणार. आता तुम्ही टेलिग्राम चॅनलला काय पाहिलं असेल किंवा काय कुठं पाहिलं असेल, काही ठिकाणी काय पाहिलं तुम्ही की नाही परीक्षा योजना आलेली नाही आहे असंच होणार. त्यांनी जर समजा पुढे उद्याच्याला परीक्षा नवीन तयार केली PSIसाठी स्पेशल आणि टाकली ती उद्याच्याला आणि परवा दिवशी PSI स्वतंत्र यायला टाकली, काय घेणार? 2017च्या पूर्वी PSI स्वतंत्र परीक्षा व्हायची, प्रिलिम्स मेन्स, STI स्वतंत्र प्री मेन्स व्हायची, ASO स्वतंत्र प्री मेन्स व्हायचे. पुन्हा एकत्रित झालं त्यांचं प्रिलिम्स मेन्सचे पेपर वेगळे व्हायला लागले. पुन्हा आत्ता त्यांचं प्रिलिम्स एक आणि मेन्स बी एक झाली कायदे निघाल्यापासून पुढे. त्यामुळे ह्या गोष्टी होऊ शकतात, शक्यताला वाव आहे, शक्यता नाकारता येत नाही आहेत. त्यांनी मला डाऊट याच्या थोडासा काय येतो की सबरजिस्टरच्या जागा ॲड असताना सुद्धा, आल्या असताना सुद्धा यातमध्ये टाकल्या का नाही. ठीक आहे, तो विषय आहे. PSIसाठीची कुणकुण मी ऐकतोय बऱ्याच ठिकाणी दिवसापासून की त्यातमध्ये बदल होणार नाही, बदल होणार नाही. सर समजा त्यांनी PSI आता हे जसं एकत्र केलं तसं PSI आणि STIसाठी आणि दुसरी जी टाकलं तर सांगतात नाही ना, शक्यता बरं हे. पण एक लक्षात घ्या, एकूण PSI, STI, सहाय्यक कक्षाधिकारी आणि सब रजिस्टर ह्या जागा किमान 800 प्लस जातील. सध्या 282 आहेत. PSI आणि सब रजिस्टर आणि ह्याच्यामधले वाढीव होऊन अशा एकूण, मग ते एकत्र हो किंवा वेगळं हो, पण एकूण जागा 800 प्लस असतील गट बसाठी. आणि मग याच्यामध्ये लढण्यासाठी तुम्ही आहात ज्यांचं वय किमान 19 वर्ष, म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आहेच. ग्रॅज्युएशन व्हायचं म्हणलं तरी किती लागतं बरं, तुम्ही 12वी जरी असेल तर तुम्ही 15 फर्स्ट इयरला असला तरी 15वी पूर्ण, तुमचे 19 पूर्ण आहेत ना. ज्यांचं 19 पूर्ण आहे आणि 38पेक्षा कमी आहे सगळे फॉर्म इथं भरू शकतात. त्यांना 38 18 38 आहे बरोबर. PSIसाठी 19 31 आणि 19 33 आहे, सॉरी 34 आहे. आणि सब रजिस्टरसाठी 38पर्यंतच आहे आणि 38 आणि 43. कास्टवाले, कोणताही कास्टवाला असेल त्याला 43पर्यंत फॉर्म भरता येतो. म्हणजे वयाच्या 43 वर्ष कंप्लीट झालं नसेल तर याच्यामध्ये त्यांनी दिले फॉर्म भरण्यासाठीची सर्व्हिस तर सगळं दिले बरोबर आहे. हे आपलं 1 ऑगस्ट 21 ऑगस्टपर्यंत आहे. 21 ऑगस्टच्या ह्या दरम्यान तुमचं 1 ऑगस्ट पूर्वी तुमचं वय कंप्लीट झालं नसलं पाहिजे बरं. हे इथं त्यांनी नमूद केलं असतं वया बाबतीमध्ये. हे बघा, हे वेतन श्रेणी याचा बदल होऊन आला आहे. इथं वयाच्या बाबतीत आहे का, इकडे बघा सगळं किमान 18 आणि कमाल 38. अमागास म्हणजे कोण, ओपनसाठी 38 आहे आणि मागासवर्गीय, अनाथ, EWS सगळे मागासवर्गीय म्हटलं की सगळे आले त्याच्यामध्ये, त्यांना किती 43 आहे. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा. ओपनमधून खेळाडू असेल तर त्याला 43 आहे, माजी सैनिक वगैरे असेल तर ते सुद्धा 43 आहे.
हे आता हे गरजेचं आहे का? तर हो, ज्यांना माहीत नाही त्यांनी बघत राहा. आणि दिव्यांग उमेदवारांना 45पर्यंत, फक्त दिव्यांगलाच जास्त अजून वाढू नये. त्यामुळं पोस्ट क्लास 2ची आहे, कोणती असू, जागा कमीत म्हणायची गरज नाही. आणि ह्याच्यात आणखी एक पळवाट नाही की मला माझ्या कास्टला जागा नाही, हे म्हणायसुद्धा नाही आहे. समजा ओपनला जागा नाही, विषय सोडून द्या, कास्टवाले जे मुलं आहेत त्यांना तर जागा आहे का नाही? आहे ना, मग लढा ना, प्रत्येकाला जागा आहेत. बघा याच्यामध्ये आपल्या कास्टवाल्या मुलांसाठी कास्टला जागा आहेत का? हो, ओपनला तर येतीलच तिथं, ते सोडून देत. पण SCसाठी 78 जागा आहेत, STसाठी ह्या 3 जागा आहेत. ठीक आहे. विजा 11 जागा, भजब 11, भज क म्हणजे NTC 9, NTD 13, इतर मागासवर्गीय OBC 93 जागा. ठीक आहे. विशेष मागास प्रवर्ग 12 जागा आहेत. आणि हे तुमचं EWS वगैरे ECBCचं ECBचं 25 आणि हे 24 आदुगाच्या जागा आहेत, म्हणजे आपला आर्थिक म्हणजे EWS. मग एवढ्या जागा प्रत्येक कास्टला म्हणजे काय अडचण आहे? त्या कास्टमधून तर आपण जाऊ शकतो ना. आणि पद गट ब ची पोस्ट आहे, काही असलं तरी गट ब ची आहे ना, त्यामुळं इथं पळवाट काढायची गरज नाही किंवा इथं टेन्शनमध्ये यायची गरज नाही किंवा काहीच नाही आहे. PSI STI आपलं STIचे अजून वाढतील, कारण हे रिकामा तक्ता आहे आणि पोरं शांत नाही बसणार. ठीक आहे. ओपनला जागाच तुम्ही देत नाही म्हणजे तुम्ही कसे घेता परीक्षा? ठीक आहे. येस येस येस, फॉर्म भरू शकतो आपण प्रवीण सर, फॉर्म भरू शकतो, सगळ्या परीक्षांसाठी क्वालिफाय तर भरू शकतो आपण, काहीच अडचण नाही आहे. जागा नंतर ॲड होतील, ते लागू असणार त्याला ऑलरेडी, काही अडचण नाही. इथं वाढ होतील, काही ना काही 10 का होईना जागा वाढ होतील इथं, लक्षात ठेवा. ASO जागा वाढतील, PSI आणि सब रजिस्ट्रार जागा आहेत. PSI किमान 400, सब रजिस्ट्रार किमान 24 या जागा फिक्स आहेत. फक्त ते स्वतंत्र येतात का ह्याच्यामध्ये ॲड होऊन येतात त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकत नाहीत. मग ह्या ज्या आपल्याकडे म्हणलं का नाही शक्यता अशक्यता जे आपण बोललो होतो, ह्या जी जागा बोललो होतो आपण शक्यता अशक्यता, स्वतंत्र येणार की एकत्र येणार सांगता येत नाही, पण येणार हे फिक्स आहे आणि आपलं येणं गरजेचं आहे. आपला स्वातंत्र्य येऊ दे नाहीतर एकत्रित येऊ दे, एकत्रित आले तरी अभ्यास प्री सेमच आहे, अभ्यास करायचा आहे. मेन्सचा पेपर एक सेमच आहे, मेन्स पेपर 2मध्ये बदल होऊ शकतो झाला तर ठीक आहे, पण त्याची शक्यताही कमी वाढते. त्यामुळे PSIची तयारी करणारे जे आपले मुलं आहेत त्यांनी बिनधास्तपणे तयारीला लागायचं, विचार करायचा नाही की वाढतील की नाही वाढतील. PSIच्या जागा 1001% येणारच आहेत, सब रजिस्टर जागा 1001% येणारच आहेत आणि ASOच्या जागासुद्धा वाढणार आहेतच. इथं 55चा आकडा गेला दिसेल तुम्हाला, थांबा जरा, पुन्हा नंतर हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल. ठीक आहे. आणि टायपिंगचं जे आहे ते गट क साठी, गट ब ची आजच्या आलेल्या जाहिरातीसाठी फक्त एनी ग्रॅज्युएशन, आज आलेल्या जाहिरातीसाठी फक्त आणि फक्त पदवीधरक असला पाहिजे आणि ज्याचं वय 18 ते 38 असलं पाहिजे ओपन, आणि कास्ट असेल तर ते 43पर्यंत चालतो. पदवीधर पाहिजे फक्त, काहीच नाही लागत. ठीक आहे. त्यामुळं ते टायपिंग बिपिंग ते ग्रुप सीला नंतर आहे. 228.5 मार्क आहेत सर. ग्रुप बी मेन्सला PSI होईल का? NTC female, NTC फिमेलला होऊ शकतं, मला वाटलं मेल.
मेलचं मेरिट 28 दुनी 56 260च्या जवळपास तुम्ही आहेत. ठीक आहे, कास्टला जागा असतील NTCला, NTCच्या मुलींचं NTC general merit जास्त काही लागत नाही, फरक पडत नाही, पण मुलींचं खाली येतं. आपल्याकडे झालेली 2024ची परीक्षा आहे, याच्यामध्ये PSIचं ओपनचं मेरिट जवळपास 276 ते 80मध्ये राहील आणि मग कास्टनुसार खाली येईल. कास्टनुसार 4-5 4-5 मार्कांतरी खाली येऊ शकतं आणि त्याच्या खाली मुलींचं अजून खाली येतं. त्यामुळं 200 तुम्ही किती पडले, सॉरी 128 256, तुम्ही एकूण तुमचे 256 मार्क आहेत, 228 तर शक्य नाही आहे. एकूण 228, सॉरी 400पैकी 228 शक्य नाही, शून्य गॅरंटी. पूर्णपणे पुढची तयारी करायची. मी चुकीचं वाचलं, 128 दोन्ही 256 असं मी केलं, 256 57 असा हिशेब केला मी. ठीक आहे, त्यामुळं तुम्ही पुढची तयारी करा. PSIच्या जागा कुठे गेल्या आहेत, आहेत येतील, काळजी करू नका. पण ह्या जी जाहिरात आहे याच्यामध्ये दोन शक्यता जरी तुम्हाला वाटत असल्या तरी स्वतंत्र येऊ दे किंवा याच्यामध्ये ॲड होऊन येऊ दे, यायची तशी येऊ दे, फक्त येणार आहेत ह्याला महत्त्व आहे आणि त्या येणारच आहेत, लक्षात घ्या, येणारच आहेत. कंबाईन गट ब हे 282 ऐवजी तुम्ही 800 पकडा आणि अभ्यासाला चालू करा. अभ्यास खंड पडता कामा नये, जाहिरात येणार आहे. नाही, शक्य नाही. 228.5, 400पैकी 228 पॉईंट काही शून्य शून्य शक्यता आहे. ठीक आहे, त्यामुळं आपल्याला एवढंच इथं बोलायचं होतं, आपल्याला याच्यात काही जास्त बोलायचं नव्हतं. फक्त की आपले असे काहीसे बरेचसे मुलं आहेत की ज्यांचे जे टेन्शनमध्ये होते. ठीक आहे, आणि आपले यूट्यूबला लेक्चर असतात बरेचसे, त्याच्यामध्ये कॉल करतात सर असं झालं तसं झालं वगैरे वगैरे. कारण याच्यापूर्वी मी एक दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ घेतला होता, ते बऱ्याचशा मुलांनी पाहिला आहे, त्याच्यावर मी काही जणांचे फोन आले, ते म्हटलं यूट्यूबला आपण एक 10 मिनिटं सेशन घेऊयात. जागा न येण्याचं कारण मागणीपत्र गेलेलं नाही आहे. <clears throat> मागायला कालच बऱ्याच जणांनी सांगितलं होतं पुढच्या आठवड्यात जाणार आहे, मागणीपत्र गेलेलं नाही म्हणून PSI जागा आलेल्या नाहीत. आणि सब रजिस्टरच्या का आल्या नाहीत माझं याचं कारण कळायला नाही, कारण त्या 24 जागा तिकडे ऑलरेडी गेलेल्या आहेत. ठीक आहे, आणि त्या PA सब रजिस्टर बाबत माहीत नाही. मग हे जो आपला प्रश्न होता. आणि दुसरी गोष्ट, परीक्षा योजनेत बदल होऊ शकतो का आणि स्वातंत्र्य येऊ शकतं का याबाबत आपण PSIच्या बाबतीमध्ये सांगू शकत नाहीत, ते काही होऊ शकतं. तुम्ही म्हणताल मग स्वातंत्र्य कसं येईल, मग हेच आधी आलं नसतं, सांगता येत नाही. त्यांना अधिकार आहेत सगळे. त्यांनी समजा PSIची वेगळी जाहिरात काढली, शक्यता सांगते हां, काढतील का नाही माहीत नाही, त्यांना अधिकार आहे त्याच्यावर बोलतो मी. <clears throat> PSIची किंवा याच्यामध्ये ॲड केल्या काही होऊ शकतं ना.
पण येणार आहेत ह्याला महत्त्व आहे. आपलं येणार की नाही हे महत्त्वाचं आहे आणि ते येणार आहेत की नाही तर येणार आहेत. त्यामुळं अभ्यासाला खंड न पडू देता किंवा PSI जागा आहेत म्हणून आपले PSIची तयारी करणे असंख्य बांधव आहेत की जे फक्त PSIसाठी आले आहेत, त्यांनीसुद्धा जोमानं तयार लागायचे, एकदम खुश होऊन. STIवाले बघा कसे खुश आहेत आता. समजा STIवाले जे आहेत प्रत्येक कास्टला जागा आहे, भरपूर जागा आहेत, ते कसे खुश आहेत. तसं तुम्ही खुश व्हायचं आणि जागा भरपूर आहेत असं समजून अभ्यासाला लागायचं, अभ्यास करायचा. पुढच्या महिन्या 15 दिवसामध्ये परत एक नवीन पत्रक येईल आयोगाचं आणि शुद्धीपत्रक, आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे PSIच्या 393 पदाचा समावेश 2025 संयुक्त गट ब परीक्षेमध्ये करण्यात येत आहे. 495 500 वगैरे असं काहीतरी येईल आकडा आणि ते समाविष्ट होतील. त्यामुळं निश्चितपणे अभ्यास करा. 9 नोव्हेंबर टार्गेट असलं पाहिजे. जाहिरातीमध्ये ते सविस्तर सांगितलं आहे. फॉर्म भरून घ्या, ज्यांचं पात्र आहे त्या सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. PSIसाठी तुम्ही केव्हा पात्र असणार, जर तुम्ही ओपनमधून, आता बघा समजा आता तुम्ही फॉर्म भरला, एखाद्याचं वय 32 वर्ष आणि तो ओपनवाला आहे, तर तो पुढं PSIसाठी काउंट होणार नाही त्या. आणि ज्याचं एखाद्याचं वय 32 पण तो कास्टमध्ये, तर तो ऑलरेडी PSIला ते क्वालिफाय असेल, जागा नंतर वाढल्यानंतर तो ऑटोमॅटिकली तिथं लागून जाईल, त्यात बसून जातो. आणि जर एखाद्याचं वय 35 वर्ष तर तो कास्ट असो किंवा ओपन असो तो PSIला क्वालिफायच असणार नाही. ठीक आहे. पण ज्यांचं वय कमी आहे म्हणजे PSIच्या ह्याच्यात बसतंय क्रायटेरियामध्ये, पण <clears throat> आता फॉर्म भरताना PSIचा हित आहे का नाही आहे, पण ते ऑटोमॅटिक पुढं PSIला ते क्वालिफाय असणार आहेत, त्यांचा ते फॉर्म तिथं सबमिट केला जाणार आहे किंवा तिथं ते लागू असणार आहे. त्यामुळं टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. फॉर्म भरून घ्या, व्यवस्थित भरा, काळजीपूर्वक भरा, सेंटर जवळच निवडा आणि अभ्यास मात्र जोरदार करा. PSIसाठी तर करा, सब रजिस्टरसाठी करा, ESOसाठी करा आणि STIसाठी पण करा. तुफान अभ्यास करा. सगळ्या जागा आहेत आणि भरपूर जागा आहेत, काही काळजी नाही. जवळपास 800पर्यंत जागा आहेतच. ठीक आहे, आपलं एवढंच बोलायचं होतं. आपण एवढे बोलून इथं थांबूयात, भेटू आपण नंतर. अजून एक तुम्हाला एक सांगायचं गोष्ट याच्यामध्ये माझी राहिली, कंबाईन पूर्वपरीक्षा 2025 येणारी 9 नोव्हेंबर, या संदर्भात मी स्वतः मेंटरशिप बॅच चालू केलेली आहे. मेंटरशिप बॅच कंबाईन पूर्वपरीक्षेचं करण्याचं कारण मी स्वतः 7 वर्षापासून शिकवत आहे आणि एकूण 11 वेळा कंबाईन गट ब मुख्य परीक्षा मी दिली आहे. म्हणजे 11 वेळा मी पूर्वपरीक्षा पास झालो स्वतः चांगल्या मार्कांनी. त्यामुळे आपल्याला पूर्वपरीक्षा पास कशी करायची किंवा पूर्वपरीक्षा पास करण्यासाठी काय लागतं हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. आणि आपण पूर्वपरीक्षा AG काढू शकतो. AG म्हणजे फक्त 5 विषयावर बी आपण पूर्वपरीक्षा काढतो. कोणत्या? इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी या विषयावर आपण पूर्वपरीक्षा काढू शकतो. एवढी गॅरंटी आपल्याला आहे. आणि गणित, बुद्धिमत्ता आणि सायन्स तर बोनस आहे.
त्यामुळे जे काही आपले बांधव असतील ज्यांना 9 नोव्हेंबरची परीक्षा काढायचीच आहे, पास करायची, त्याची हमीसहित आपण पास करून देऊया. त्यासाठी आपण स्पेशल मेंटरशिप बॅच चालू केलेली आहे. त्या संदर्भात माहिती जर हवी असेल कुणाला तर आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवर पण आहे, मोबाईल नंबर आहे 9922485500, त्यावर फोन करा. या मेंटरशिप बॅचमध्ये आपण डेली टार्गेट देतो, वीकली टार्गेट, आणि वीकली म्हणजे प्रत्येक आठवड्याला आपण एक लेक्चर घेतो 2 तासचं. त्याच्यामध्ये आठवड्यात सिलेबस दिला आहे, त्याच्यावर प्रश्न उत्तरे स्वरूपात काय करायचं, कुठं प्रश्न येऊ शकतो, कशा पद्धतीनं प्रश्न टॅकल करायचा, प्रत्येक घटक अगदी सविस्तर सांगितला जातो आणि ते स्वतः मीच करतोय, दुसरं कोणी याच्यात नाही आहे. आणि हेच करून प्रत्येक विषयासाठी स्पेशल स्वतंत्र लाईव्ह लेक्चर चालू आहेत. म्हणजे सगळ्याच 8 विषयाचे स्वतंत्र लाईव्ह लेक्चर, रेकॉर्ड लेक्चर, त्याच्या नोट्स, आणि हे मेंटरशिपचं वेगळं आहे, मेंटरशिप सगळं वेगळं आहे, आणखी स्वतंत्र आहे. हे सगळं एकत्रितरित्या आपण माफक फीसमध्ये चालू केलेलं आहे. तुमच्यापैकी काही मुलं असतील त्यांनी नक्कीच संपर्क करू शकता. 9922485500. मी तुम्हाला इथं नंबर लिहून देतो, 9922485500. याच्यावर तुम्ही कधी मिस कॉल, आपला फोन करा, व्हॉट्सॲप करा, टेलिग्राम करा, संपर्क करू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम जॉईन करा. टेलिग्रामची लिंक दिली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, the integrity academy join करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला तिथं अपडेट्स दिले जातील. आणि खाली जे आपला प्रश्न आला आहे आकाश सरांचा आहे, तो त्यांना डिपार्टमेंटचा GR मागल्या शनिवारीच आला असता, काही बाबी आहेत त्याच्यामध्ये करेक्शनच्या, म्हणून ते थांबले, तर पुढच्या आठवड्यात येऊन जाईल अशी माहिती मिळाली आहे की पुढच्या आठवड्यात येईल, 8 दिवसामध्ये 10 ऑगस्टपर्यंत येईल अशी माहिती आपल्याला मिळाली आहे. त्यापेक्षा जास्त आपल्याकडे काही माहिती नाही आहे, पण GR येणारच आहे, खूप लवकर येणार आहे, येणारच आहे आणि लवकर येणार आहे. त्यामुळे ते विषय साईडला ठेवून निश्चिंतपणे अभ्यास करा. GR आला की सिलेबस आणि लगेच जाहिरात ही प्रक्रिया होऊन जाते, कारण पहिल्या जाहिरातीला आता 2 वर्ष झाले, पुढच्या महिन्यामध्ये 2 वर्ष होतील गेल्या जाहिरातीला, त्यामुळं पुढची जाहिरात आता जी येणार आहे ती जाहिरात पण GR आला की लगेच येऊ शकते. ठीक आहे, कॉफ्स आकाश, थांबूया आपण इथं या सेशनमध्ये. शंका कुशंका असतील तर नक्कीच संपर्क करा 9922485500, the integrity academy. भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.